आणि पुन्हा एकदा ठाण्याच्या बातमीची अपडेट. ठाण्यामधल्या सिनेगॉग चौकामध्ये असलेल्या ज्यू धर्मियांच्या प्रार्थना स्थळामध्ये बॉम्ब ठेवलाय असा ईमेल Thane पोलिसांना प्राप्त झालाय आणि सध्या कडक बंदोबस्त या परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. या परिसराच्या आसपास आणि समोर असणारे रस्ते वाहतुकीसाठीचे बंद करण्यात आलेले आहेत आणि सध्या सिनेगॉग सुद्धा रिकामं केलेलं आहे. बॉम्बशोधक पथक पोहोचलंय आणि आसपासची दुकानं बंद करून तपास सुरू करण्यात आलाय. जो मेल पोलिसांना पाठवण्यात आलेला आहे त्या मेलमधला मजकूर काय आहे तोही आपण डाव्या बाजूला बघतो. I planted bombs inside your synagogue. The explosives are hidden and they will go off soon. We will make sure you all end up dead. Fun फनिंग अशा नावाच्या एका टेररिस्ट ग्रुपनं हा मेल पाठवल्याचा दावा करण्यात आलाय. अर्थात हे खरं आहे की खोटं या संदर्भात Police सध्या तपास करतायत. आणि पोलिसांनी या मेल संदर्भात आणि सध्या सुरू असलेल्या तपासासंदर्भात काय माहिती दिली आहे पाहूयात.
सिनेगॉगच्या जवळचा परिसर हा रिकामा करण्यात आला. समोरचा रस्ता हा थांबवून ट्रॅफिक डायव्हर्जन करण्यात आलं. त्यानंतर त्या ईमेलची पाहणी करून त्या Police स्टेशन नौपाडा या ठिकाणी कलम पाचशे पाच, कलम पाचशे सहा भारतीय दंडसंहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बी डी डी एसची तपासणी करण्यात आली. बी डी डी एसच्या तपासणीमध्ये कुठल्याही प्रकारचे बॉम्ब सदृश वस्तू किंवा स्फोटक पदार्थ त्याच्यामध्ये मिळून आलेला नाही आहे. तरीही अजून तपासणी सुरू आहे. आम्ही सिनेगॉगच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आवश्यक त्या उपाययोजना करत आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.